मी हरिभक्त परायण मोहनानंद महाराज पुरंदावडेकर वारकरी संप्रदायातील सर्व भाविक भक्तांना व दिंडी चालकांना माझी हात जोडून विनंती आहे. गेल्या चार पाच दिवसापासून या महाराष्ट्रामध्ये राज्य सरकारने दिंड्यांना वीस हजार रुपये अनुदान देण्याचा प्रस्ताव मांडलेला आहे. वास्तविक पाहता का जे लळ्याचे लळे सरती, मनोरथांचे मनोरथपूर्ती, जरी का नाही श्रीमंत होती तुम्हाशी, किंवा श्रीगुरुसारी कास्ता पाठीराखा इतरांचे लेखा कोण करी, किंवा चला कल्पतरूंचे आरव, अशा पद्धतीनं सर्व सुखसोयी समाजाला योग्य आहेत. आजपर्यंत लाखो वारकरी कुणाचीही मदत न घेता स्वबळावरती अनेक दानशूरांना जवळ करून दानाच्या माध्यमातून अगदी आनंदामध्ये गुणगोविंदाने ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम देहूपासून आळंदीपर्यंत जाणारा वारकरी मोठ्या आनंद जातो. कोणाकडून पैशाची अपेक्षा न करता निरपेक्ष मनानं ह्या दिंड्या चांगल्या प्रकारे पंढरपूरला पोहोचतात आणि पांडुरंगाच्या भक्तीनं वारकरी वेडे होऊन नाचत असतात. आम्ही कधी कुणाचा पैसा मागत नाही, परंतु आत्तापर्यंतची राज्य सरकार महाराष्ट्रात झाली त्या राज्य सरकारनं आळंदीपासून पंढरपूरपर्यंत, देहूपासून पंढरपूरपर्यंत जे व्यवस्थापन आहे, प्रदूषणापासून मुक्त करणं, आरोग्याची देखभाल करणं, पोलीस यंत्रणा सुरक्षित ठेवणं, चोरीपाल चोरीला आळा घालणं, अशा अनेक सुखसोयी राज्य शासन करत आहे. आणि आत्ता राज्य शासनानं अशा प्रकारच्या सुखसोयी आमच्या सर्व दिंड्यांना केलेल्या आहेत. परंतु याच सरकारने याच वर्षी वीस हजार रुपये अनुदान देण्याचा प्रस्ताव मांडला आहे. तो एक आश्चर्यचकित करणारा प्रस्ताव आहे. कारण मला असं वाटतं की आमचा वारकरी राज्याची कांता काय भीक मागे म्हणायची या जोगी सिद्ध पाहावे, आम्ही राज्याचे राजे आहोत असं वारकरी संप्रदायातील प्रत्येकजण याला पुरावे दिले, प्रमाण दिली तर हा वारकरी संप्रदाय हा लाचार नाही, कोणाच्या पक्षाला भीक मागणारा आमचा वारकरी संप्रदाय नाही. परंतु या ठिकाणी ह्या सरकारनं हे जे अनुदान देण्याचं कबूल केलं आहे, अनुदान कशाकरता देत आहे, का म्हणून देत आहे आणि याच वर्षी यांच्या मनात प्रश्न का निर्माण झाला हा मोठा अचंबा आहे. मला तर वाटतं पुढील तीन चार महिन्यामध्ये काय राजकीय जी उलथापालथ होणार आहे त्याचा विचार करून यांनी प्रस्ताव मांडला की काय असं आहे. मला तर असं वाटतं की आळंदीची इंद्रायणी नदी प्रदूषणमुक्त करून लाखो वारकरी जीवन निरोगी करावं, पंढरपूरला आशेला भरणारी यात्रा त्यातील सर्व जे वारकरी जीवनाचा प्रदूषणाचा अभाव आहे ते प्रदूषणमुक्त करावं. ही जर पंढरपूर आणि आळंदी, आळंदी क्षेत्र इंद्रायणी नदी ही प्रदूषणमुक्त करणं अतिशय गरजेची बाब आहे. लाखो वारकरी आळंदीला येत असतात आणि ते जीवन धोक्याचं आहे. म्हणून पहिल्यांदा आळंदीतील इंद्रायणी नदी प्रदूषणमुक्त करा. आणि हे जर केलं राज्य सरकारनं तर राज्य सरकारचा वारकरी संप्रदाय, महाराष्ट्रातील भाविभक्त कधी उपकार विसरणार नाहीत. या अनुदान देण्यापेक्षा इंद्रायणी नदी प्रदूषणमुक्त करा, पंढरपूर प्रदूषणमुक्त करा आणि वारकऱ्यांना निरोगी जीवन जगण्याचा आनंद द्या, तर वारकरी सुखी होईल आणि महाराष्ट्र सुखी होईल, अशा प्रकारची मी प्रतिज्ञा करतो. रामकृष्ण हरी, जय हरी. मी मोहनानंद महाराज पुरंदावडेकर.